आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम. धनंजय मुंडेंना क्लीन चीट द्यायचीच आहे असं सरकारनं ठरवलेलं आहे. bhaskar jadhav. निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे असं म्हटलं जातं, मात्र ती आता स्वायत्त संस्था राहिलेली नाही. निवडणूक आयोग काय म्हणते यापेक्षा तर लोक काय म्हणतात हे महत्त्वाचं आहे. dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यासाठी मागील 50 ते 55 दिवस आक्रोश करत आहेत, मात्र सरकार गेंड्याच्या कातडीची झालेली आहे. पूर्वी छोट्या छोट्या आरोपांवर राजीनामा मागत होते, आता मात्र हे वॉशिंग मशीन झालंय. ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे अत्याचाराचे आरोप होते त्यांच्या चौकशा सुरू होत्या, त्यांना सरकारनं क्लीन चिट दिली. dhananjay मुंडेंना क्लीन चिट द्यायचीच आहे असं सरकारनं ठरवलेलं आहे, त्यामुळे ते राजीनामाच घेत नाहीत. काही लोक ऑपरेशन करत आहेत. उद्धव ठाकरे यांचं पक्ष फोडणं सुरू आहे. काही लोक सत्तेवर आलेत, विकासाच्या मुद्द्यावर बोलायला हे तयार नाहीत. हे ऑपरेशन टायगर म्हणतात. मला आनंद वाटतोय की उद्धव ठाकरे यांना टायगर म्हणतात आणि त्यांचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तपास यंत्रणा छळत आहे हे संपूर्ण जनता पाहत आहे. सूरज चव्हाण यांना जामीन मिळाला, मला आनंद आहे. एक मर्द यांच्या विरोधात लढला. राहुल सोलापूरकर यांच्याविषयी वक्तव्य. हे अभिनेते आहेत, कुठले आहेत, ते भाजपचे आहेत का? यापूर्वी कंगना रणावत, भगतसिंह कोश्यारी, विक्रम गोखले यांनी देखील अशीच वक्तव्य केली. ही भाजपच्या जवळची लोक आहेत, सत्ताधारी पक्षाचा यामागे मेंदू आहे.
महिना 1.5 महिना मी ऐकतोय. टायगर ऑपरेशन म्हणजे काय? तर टायगर ऑपरेशन म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडणं म्हणजे टायगर ऑपरेशन. अशा पद्धतीच्या घोषणा सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत. मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे, या maharashtraमध्ये अनैतिकतेने का होईना, EVMचा आधार घेऊन का होईना, खोटे मतदार वाढवून का होईना, झालेल्या मतदानापेक्षा वाढीव मतदान झालं कसं कसं का होईना, पण तुम्ही सत्तेवर आलात आणि सत्तेवर आलात ते तुम्ही जनतेला या ठिकाणी दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याकरता आलात, maharashtraचा विकास करण्याकरता आलात, maharashtraला त्या ठिकाणी प्रगतीपथावर नेण्याकरता तुम्ही आलात. परंतु त्या संदर्भामध्ये तुम्ही काही बोलायला तयार नाही. तर ऑपरेशन टायगर, ऑपरेशन टायगर, हे ऑपरेशन टायगर म्हणत असताना मला फार आनंद होतो, मला खूप हसायला येतं. हसायला येतं एवढंच तोडून मोडून दाखवू नका, आनंद होतो एवढंच तोडून मोडून दाखवू नका. तर आनंद एवढ्या करता होतो की आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंची संपूर्ण पार्टी पक्ष तोडून त्यांचे सगळे आमदार खासदार जवळजवळ घेऊन आज सुद्धा ऑपरेशन टायगर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख सत्ताधारी पक्षाला करावा लागतो. ऑपरेशन टायगर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आमदार खासदारांना फोडत असताना त्यांना टायगर म्हणून उल्लेख करावा लागतो. आणि म्हणून मला आनंद वाटतो की आजही maharashtra मध्ये टायगर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहेत आणि टायगर म्हणून त्यांचीच पार्टी आहे, याबद्दल मला आनंद वाटतो.
शेठ, पण संजय शिरसाट तुमचे जुने मित्र असं म्हणतायत, संजय शिरसाट जुने मित्र म्हणतात की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेची इच्छा असेल तर ते एकत्र येऊ शकतात.
जाधव साहेब, वैभव नाईकांच्या पत्नीला
जर मला पुढाकार मिळाला तर मी मध्यस्थीही करू शकतो. त्यानंतर ते 24 तासात युटर्नही घेतात.
आणि आता संजय शिरसाट काय बोलले त्याच्यावर आमचे वरिष्ठ नेते मुख्य प्रवक्ते संजयजी राऊत काय बोलले ह्या दोघांचं स्टेटमेंट मी ऐकलं, परंतु अशा धोरणात्मक निर्णयामध्ये बोलण्याचा अधिकार हा आमच्या पक्षामध्ये संजयजी राऊत यांनाच आहे, त्यामुळे त्यावर मी काही भाष्य करू इच्छित नाही.
वैभव नाईकांच्या पत्नीला लाचलुचपत प्रतिबंधक पथकाकडनं नोटीस आलेली आहे रत्नागिरीच्या. सातत्याने विरोधी बाकावरच्या लोकांना अशा पद्धतीच्या नोटिसा येतात.
असं आहे की आता हे सगळं विरोधी पक्षाच्या लोकांना अशा पद्धतीच्या चौकशी यंत्रणांकडनं छळणं हा उभा maharashtra उघड्या डोळ्यानं बघतोय. एका बाजूला सत्ताधारी पक्षाचा भ्रष्टाचार, पण तो भ्रष्टाचार मात्र या चौकशी यंत्रणांना दिसत नाही आणि विरोधी पक्षाला छळण्याचं काम सुरू आहे. शेवटी आजचे जे जात्यात आहेत ते उद्या सुपात येणार आहेत आणि उद्या आजचे सुपातले उद्या जात्यात येणार आहेत, एवढं प्रत्येकानं लक्षात ठेवा.
दुसरी गोष्ट
मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी
माझे मित्र सूरज चव्हाण हे माझ्या तालुक्यातले आहेत. त्यांना कारणाशिवाय कोरोना कालावधीमधल्या खिचडी प्रकरणामध्ये गोवलं होतं. आज त्यांना राजीनामा मिळाला आहे, मला त्याचा आनंद आहे. आपला सॉरी, त्यांचा जामीन झालेला आहे, त्यांना जामीन मिळालेला आहे, त्यांचा जामीन झालेला आहे, त्यांचं मला आनंद आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. एक मर्द आज अशा विरोधात लढला, असे अनेक मर्द अन्यायाच्या विरोधात लढतील. भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं, हे आजच्या त्यांच्या जामिनाने आहे.
शेठ, दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आज प्री कॅबिनेट घेतली. एवढे दिवस झाले यापर्यंत प्री कॅबिनेट घेतले होते, स्वतः उपस्थित राहिले होते. काय याचे अर्थ काय काढायचे?
मी खरं सांगू का तुम्हाला, सत्ताधारी पक्षाचे लोक कोण कॅबिनेटला हजर राहिले, कोण नाही राहिले, कोण रुसले, कोण रागवले, कुणी कोणाच्या खात्याची मीटिंग घेतली, कुणी कोणाच्या नाही घेतली, कुणी प्री कॅबिनेट घेतली, कुणी पोस्ट कॅबिनेट घेतली, मला याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि आमच्या लोकांनी सुद्धा याच्यामध्ये फार लक्ष घालण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. उलट असे काहीतरी प्रकार होत व्हावेत म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा.
त्याचबरोबर अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून लाच घेऊन सुटले, औरंगजेबाला आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना लाच दिली.
हे अभिनेते सोलापूरकर कुठले आहेत?
राहुल सोलापूरकर मराठी अभिनेते.
हे अभिनेते सोलापूरकर ज्यांचा तुम्ही उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, ते कुठले आहेत?
ते गुंडे आहेत, ते भाजपाचे आहेत का? याच्यापूर्वी कंगना राणावतने असाच आरोप केला, अपमान केला. भगतसिंग कोश्यारी जे आपले माजी राज्यपाल होते त्यांनी अपमान केला. अवधूत गुप्तेंनी सांगितलं की ह्या देशाला स्वातंत्र्य 2014 मिळालं. त्या ठिकाणी विक्रम गोखलेंनी सांगितलं या देशाला स्वातंत्र्य 2014 साली मिळालं. हे एका पक्षाच्या जवळ वावरणारे लोक आहेत. त्यांनी एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचाच आणि दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्याची चेष्टा उडवायची. एका बाजूला राज्यकर्त्यांनी अमृत महोत्सवी वर्ष म्हणून घटनेला 75 वर्ष पूर्ण झाली प्रजासत्ताक दिनाला म्हणून अमृत महोत्सवी वर्ष साजरं करायचं आणि त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करायचा, हे सगळं ठरवून आहे. आणि म्हणून याच्या पाठीमागे सत्ताधारी पक्षाचा ब्रेन आहे. की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याकरता ज्या पद्धतीने गेले 50-55 दिवस संपूर्ण maharashtra आक्रोश करतोय, संपूर्ण maharashtra ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय, परंतु सत्ताधारी पक्ष हा इतका बेडर झालेला आहे, सत्ताधारी पक्ष हा इतका गेंड्याच्या कातडीचा झालेला आहे. नेहमी सत्ताधारी पक्ष छोट्या छोट्या गोष्टींवर विरोधकांचे राजीनामे मागणारा सत्ताधारी पक्ष आज सत्तेवर जेव्हा जातो त्यावेळेला हा सत्ताधारी पक्ष हा एक वॉशिंग मशीन झालेला आहे. हे जे काही सातत्याने गेले 10 वर्ष या देशामधली जनता चर्चा करते ती पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ज्या मंत्र्यांच्यावर महिलांच्या बलात्काराचे आरोप होते, ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ज्या मंत्र्यांच्या CBI EDIच्या चौकशा सुरू होत्या, ज्या मंत्र्यांची इन्कम टॅक्सच्या सुरू होत्या, ज्यांच्यावर वेगवेगळे घोटाळे झाले होते, त्या सगळ्यांना क्लीन चिट दिली गेली. त्यामुळं पुन्हा आणखीन 8-15 दिवसांना 6 महिन्यांना धनंजय मुंडेंना क्लीन चिट द्यायचीच आहे हे सरकारनं ठरवलेलं आहे. त्यामुळं क्लीन चिट देण्याच्या ऐवजी राजीनामाच घ्यायचा नाही हे सरकारने ठरवलेलं आहे.